कराड शहर परिसरात दुचाकी चोरणारा चोरटा कराड शहर डीबी पथकाच्या जाळ्यात. 10 मोटारसायकली करण्यात आल्या जप्त. एकूण 2,50,000 रुपयेचा मुद्देमाल करण्यात आलाय जप्त. कराड लगत असणाऱ्या मलकापूर येथून एक जणास घेण्यात आले ताब्यात. त्याच्याकडून कराड शहरासह परिसरात चोरी केलेल्या एकूण 10 मोटरसायकली सध्या जप्त करण्यात आल्या आहेत. खास खबऱ्याकडून मिळालेल्या माहितीनुसार या ठिकाणी डीबीच्या पथकाने सापळा लावून एक जणास सध्या ताब्यात घेतलंय. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती वैशाली कडूकर, कराडचे DYSP Amol Thakur, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार, कराड शहर पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखा अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक भापकर, पोलीस उपनिरीक्षक आदिलवार, police Naik Anil Swami, police constable Dheeraj Korde, Amol Deshmukh, Ananda Jadhav, Mohsin Momin, Digvijay Sandge, Harshal Sukhdev, Sangram Patil, Sonali Pisal यांच्या पथकाने केली आहे. त्याच्याकडून आणखीन काही चोरीस गेलेल्या मोटरसायकली मिळत आहेत का याचा शोध सध्या कराडचं डीबी पथक घेत आहे. असलम मुल्ला, KARAD VARTA.